Audio Jungle.
Chhatrapati Shivaji Maharaj की
जय.
न्याय आमच्या हक्काचा,
नाही अधिकाऱ्यांच्या बापाचा.
न्याय आमच्या हक्काचा,
नाही अधिकाऱ्यांच्या बापाचा.
भ्रष्ट अधिकाऱ्याला पाठीशी घालणाऱ्या वरिष्ठ अधिकाऱ्याचा
जाहीर निषेध.
भ्रष्ट अधिकारी पाठीशी घालणाऱ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा
जाहीर निषेध.
माननीय कोर्टाचा अवमान करणाऱ्या भ्रष्ट अधिकारी मुर्दाबाद, मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मान्य कोर्टाचा अवमान करणारा भ्रष्ट अधिकारी मुर्दाबाद, मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अधिकारी बालाजी मादसवार निलंबित करा,
निलंबित करा, निलंबित करा. बालाजीला निलंबित करा.
भ्रष्ट अधिकारी बालाजी मादसवार यांना त्वरित निलंबित करा, निलंबित करा,
निलंबित करा, निलंबित करा.
निलंबित करा.